नमस्कार मी पंजाब डक आज आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मी जात आहे भुसावळकड जळगावकडे जात आहे आणि हे अजंठा लेणीजवळ आहे तर या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे आज पा वाजे आठ वाजून एक एकोणचाळीस मिनिट झाले आहेत आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन अकरा तारखेपासून तीव्र थंडीची लाट वाढत जाणार आहे म्हणजे अकरा बारा तेरा चौदापासून राज्यात आता पंधरा दिवस चांगली तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सध्या तर राज्यात काय पाऊस येणार नाही ना, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडं म्हणजे असे पंधरा दिवस तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा ज्यांना गो पेरायचा तर पेरू शकता देखील पेरू शकता त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेत मका काढायचे असेल तर ते देखील काढू शकता म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तीव्र थंडीची लाट येणार आहे राज्यात थंडी वाढतच जाणार आहे म्हणून हा लक्ष लक्षात द्यायचा राज्यात सध्या तरी पंधरा वीस दिवस काही पाऊस येणार नाही ना, म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात सांगायचं झालं तर निपाळ नाशिक जळगाव धुळे त्याच्यानंतर जळगाव जामोद अकोट अकोला वाशिम हिंगोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर नांदेड यवतमाळ त्याच्यानंतर परभणी लातूर धाराशिव जालना संभाजीनगर सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे सांगायचं झालं तर सगळीकडं तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सध्या तरी पावसाचं असं वातावरण नाही म्हणून हा अंदाज देखील सुरू शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या ऊसतोड कामगारासाठी आनंदाची बातमी राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही अवकाळी सध्या पाऊस काही येणार नाही म्हणून हान लक्ष द्यायचा कारखानदारासाठी आनंदाची बातमी युट्यूब उत्पादकासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर हरभरा पेरणाऱ्यासाठी आनंदाची बातमी गहू पेरण्यासाठी चांगली बातमी कारण की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही राज्यात मात्र फक्त आता थंडीचंच वातावरण राहणार आहे म्हणून हानात लक्ष मग सांगायचं झालं तर ही थंडी सगळीकडेच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा जितकी थंडी जास्त येईल तितकं गहू गहू पेरणीसाठी पोषक वातावरण जितकी थंडी जास्त हरभरा पेरणीसाठी पोषक वातावरण असं म्हणून या अंदाज लक्ष घ्यायचा राज्यात म्हणजे सांगायचं झालं तर ही म्हणजे जास्त थंडी उत्तरेकून वाढ येत असल्यामुळं राज्यात आणखीन आता तेरा चौदा पंधराच्या दरम्यान दिवसादेखील असं थंड वाटल म्हणजे इतकं अशी थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांना हरभर पेरायचंय तर त्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही हरभर पेरल्याच्या नंतर काय करा की त्याच्या पेरल्याच्या नंतर रोटायटर करा ना काय होतय हरभर पेरल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी डुकर म्हणजे हे डुकर काय करतात ते हरभर उकरून खाता रोटायटर केलं के तर दोन तर दोन दिवस हरभर लवकर बी निघतं आणि त्याच्यानंतर तुमचं डुक्कर देखील उकळणार नाही ना म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे कारण की हे सगळ्यात महत्त्वाचं हे नसा काय होतंय तुम्ही हरभर पेर्याच्यानंतर